का बघते? अया, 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 अया. कोण आहे?
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा.
बाबा.
ज्ञानोबा माऊली ज्ञान.
धर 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 त्याला धर. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि आम्ही आत्ताच बेडवर दोन्ही तर सुसू बिसू करून मस्तपैकी कपडे चेंज केलं. बाबा, फिकर आला पिलूला अशी, कारण की आम्ही आहे ना गेलो नाही पनवेलला, कारण की डॅडीची आणि माझी झाली, डॅडीची आणि माझी झाली भांडणं, म्हणून आम्ही गेलो नाही. पण आता आहे ना आम्ही उद्या माझे पिंशूच्या आहे शूट. कुठे आहे पिल्लू शूट आपला? आमचा शूट आहे टोली लुकचा. माझा यो पोऱ्या बनल उद्या, पोऱ्या. यो माझा पोर आहे ना ही, ती उद्या पोऱ्या बनल ना पिल्लू. तर चलो. ए पिल्लू, तम ते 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 ते. का बघते तू? का बघते? अया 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 अया, कोण आहे? हे बघा आगाव पोर, बघा माझी आगाव पोर. आणि आता आहे ना पिंशूला मी इथं ठेवते. आणि आमचा पंखा आहे ना तो जाम म्हणजे घाण झालाय आणि त्याचा आहे ना हवा पण नाही लागा आम्हाला, असा नुसता गरम होते आम्हाला, नुसता गरम, मग नुसता गरम होते. मग आता आम्ही आहे ना तो पंखा असा पुसताव. पिंशू माझे असा ब्लॉक काढेल आणि मी आहे ना असा पंखा पुसेल. मग ना पिंशू, काय घालशील तू? यालिया का बघते तू सगळ्यांचे कलर? आपल्याला कोण ना दिसत, आपल्याला आपण दिसताव. येलू बाय, आपल्याला मोबाईल दिसतं आणि तू सगळ्यांना टीव्हीला दिसतस नंतर. आणि आमची मॅगी कशी आहे बोला, कशी वाटते आमची मॅगी? कशी आहेत मॅगी आमची? ही कसं कोणच्या हरकत माहिती का? आमच्या गोलू दादा आणि पिंशूचे बाबा, पिंशूचे पप्पा आहेत ना पप्पा, त्यांच्या हरकत ना पिल्लू. बाबा कसा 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 सोनू?
एरोप्लेन. या या या. बघा माझी पिंचू कशी उभी राहते, कशी उभी राहते. ही पोल, ही बाकूची पोल, माझी बाकूची. Bye bye. चला बाय बाय गाईज. आमचा पिंचू आता खेळेल आणि मम्मा काम करेल ना पिल्लू. Bye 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 bye. कोण दिसतात तुला? पिंचू माझी येडू आहे, येडू. हा टना ना, टना ना, टना ना. मजा दाखवतो. हाय. कसा माझी पिंशू पण ब्लॉग करेल अशी. हॅलो गाईज, आता मम्मी आमची बघा आल्या आणि मम्मी आणि पिंशू बाई काय लगेच हात वरती. येडी पिंशू येडी. आणि इकडं भाऊ आणि ताई.
<laughs>
तीव करते व तीव तीव करायला बघतोय.
कशी आहे माझी पोरं? कशी आहे माझी सोनू? ना? कशी आहे माझी सोना? अष्ट अष्ट शाळा. खूप खूप चमकतं तुला, खूप खूप चमकतं, चमकतं ना ग. गांधुली दाखवायची माझी पोरीची. हे बाबू.
थांब तिला.
कुकू. काय काय? कुकू कुकू कुकू.
यो कुकू झोपलाय.
आता मुरझाला, आता कपडा मुरवतो.
ते बघा.
व व जे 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 म्हणजे अरे देवा, तू आता ना जे.
आणि तिकडं वा.
तुम्ही कसं आहे?
ही बा मम्मी, कोण दिसतंय?
आई घ्या तिकडं.
कोळीवाल्यांची पोर आहे ना, ती दिसत.
साधनाची पोरगी.
अजून आपल्याला दोन कॅमेरा लावायला लागतील, मग ते बरोबर होईल.
हा, या चादरावर. तिला ती.
आता आली बघ दिवाळी. नाही पण बाई आकारी. अरे मग पोरा म्हणजे ते कुठे पण टेकतो ना तो पोऱ्या ना पोऱ्या कोणत्या पंक्तीत जाऊन राक्षसासारखा जेवतो मग. अरे मोठा पोरा मोठा.
खाली बसवा तिला, खाली बसवा मम्मी. आणि ताई बी आहे ना पिंशूला खेळणं आणलाय त्याच्याशी. पिंशू बा, धर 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 त्याला धर.
तिला दाखवलं दाखवायची तिला.
ए काय रे? मामीला बोलतो मोती.
ना ती शेती दाखवा म्हणा.
हा.
माझी पेशवा काहीतरी ठेवला तरी चालेल, मामीच्या करा चालेल चालेल पेशवा ठेवायचा.
ए, तिला पाच दिवस.
जा आता दूध पी मक्षी गेलं जा आता दूध पी.
चालू जा.
इकडं इकडं बघा, प्रूफ दाखवू का तुम्ही झोपलेले होते?
ज्ञानोबा माऊली तुकाराम. तोंडकडे यायचा. तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम हो, ज्ञानोबा माऊली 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 तुकाराम.
इकडं ना भाऊ आला आणि पिंशूबाईला घेवाला. तर बघा शेंडी तू पक्की शेंडी तू बसले बघ अशी. आणि आज आमचं पप्पा खूप झालं मग दाखवते.
केलंच पण ते.
कोणला करते आज. नाही, इकडं पप्पा आमचं झालं कुक. पप्पा चिकन.